काशीनाथ लंडन येतो आणि बाप्पा त्याला बोलून घेतात. घरामध्ये आहे कोणी? आहे काशीनाथ ए ए का कुठे गेले पोट टाकून बाबन्या, ए बाबन्या इकडे, अरे इकडे या ना बाबा. हा इकडे म्हणलं तर तिथून हात पाय, अरे बाबा इकडं ये, इकडे ये ना. काय पोरग हे बोलून राहिला तर तिथून हातपाय हलून राहिला. हा माझ्या काही लक्षात येत नाही काय चाललंय घरात काय नाही. एवढं शिकलं सवरलं पोरग गडगड बोलायचं मोकळं व्हायचं ती. अरे बाबा तुम्ही मला बोलवलं का? तुम्ही मला बोलवलं का? तुम्ही मला बोलवलं का? काशीनाथ कुठे गेला? आता आता वावरात गेला ना. वावरात काय करत होतो?